नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत Nagpur जबलपूर राष्ट्रीय चारपदरी महामार्गावरील वाघोली बसस्टॉपजवळ काळी लाल टाटा एस चारचाकी वाहनाच्या धडकेत महिलेचा मृत्यू झाल्याने पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार काल सोमवारला दुपारच्या सुमारास गौरव ज्ञानेश्वर तांदुळकर, वय वर्ष बावीस, राहणार कुंभापूर, तालुका मौदा हे आपल्या पत्नी नामे प्रांजू गौरव तांदुळकर, वय वर्ष एकवीस व मोठा भाऊ रोशन तांदुळकर यांच्यासोबत वाघोली गावातून निघून कुंभापूर येथे जाण्याकरिता पायदळ निघाले होते. वाघोली बसस्टॉपजवळ येऊन जबलपूर हायवे रोड क्रॉस करत असताना Nagpur कडून येणाऱ्या काळी लाल टाटा एस एम एच एकतीस डी एस एक्केचाळीस एकवीसच्या चारचाकी वाहन चालक कलीम शमी खान, वय वर्ष पन्नास, राहणार Nagpur यानं आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगानं व निष्काळजीपणे चालवून गौरव त्यांच्या पत्नीला जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात महिलेच्या डोक्याला उजव्या साईडला जबर मार लागल्यानं मेयो रुग्णालय Nagpur येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदर प्रकरणाबाबत कन्हान पोलिसांनी गौरव तांदुळकर यांच्या तक्रारीवरून आरोपी वाहन चालक कलीम खान याला अटक करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस हवालदार सतीश फुटाणे करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.